मित्रांनो, शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना केली होती, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हा सर्व इतिहास तुम्हाला माहिती असेल. मात्र आपलं स्वतःचं असं हिंदवी स्वराज्य असावं ही संकल्पना सर्वात प्रथम कुणाच्या मनात आली असेल तर ती शहाजी राजांच्या मनामध्ये. आणि तुम्हाला जाणून घेऊन आश्चर्य वाटेल की सुमारे तीन एक वर्ष शहाजीराजे पूर्णपणे स्वतंत्र कारभार करत होते. म्हणजे स्वराज्याचं रोपटं किंवा स्वराज्य सर्वप्रथम स्थापन कुणी केलं असेल तर ते शहाजी महाराजांनी. मात्र दुर्दैवाने शहाजी महाराजांना आपला हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न आटोपता घ्यावा लागला काही घटना घडल्यामुळे. शहाजीराजे हे असे एकमेव सरदार होते, मराठे सरदार होते, ज्यांनी निजामशाही, आदिलशाही आणि मुघल हे तीनही शाळेमध्ये काम केलं होतं. आणि सारेसुद्धा पदावर नाही तर सर्वोच्च पदावरती आदिलशाहीच्या आणि निजामशाहीच्या आणि मुघलांच्या ठिकाणी शहाजीराजे हे कार्यरत होते. मित्रांनो, एक काळ असा आला होता की निजामशाही सल्तनत जी आहे त्या निजामशाही सल्तनतच्या गादीवर बसायला त्या निजामाच्या घराण्याचा कुठलाच पुरुष उपस्थित नव्हता किंवा सर्व पुरुष मंडळी जे होते ते एकतर आजारपणाने किंवा युद्धामध्ये काही ना काही कारणाने त्यांचं मरण झालं होतं. त्यामुळे त्या निजामशाहीच्या गादीवर बसायला कोणताच निजामाच्या घराण्यातला कोणताही पुरुष तिथे उपस्थित नव्हता. फक्त एक आठ वर्षाचं एक छोटं पोरगं होतं, मुर्तुजा त्याचं नाव होतं, मुर्तुजा निजाम हा त्या निजामाच्या घराण्यातलाच एक मुलगा मुलगा होता. शहाजी राजांनी या मुर्तुजा निजामाला हाताशी धरलं. आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, त्या पेमगिरी किल्ल्यावरती जाऊन त्या मुर्तुजा निजामाला एक पुढचा निजामशहा म्हणून त्याची काय म्हणतात राज्याभिषेक किंवा त्याचं तिथं घोषणा केली. स्वतः निजामशाहीचे वजीर बनले आणि निजामशाहीचा सर्व कारभार आपल्या हातामध्ये घेतला होता. आणि त्या निजामशाहीच्या नावाखाली, त्या निजामशाहीच्या त्या पदाखाली, वजीर ह्या पदाखाली शहाजी राजांनी स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केला होता. सुमारे तीन एक वर्ष आदिलशाही, मुघल यांच्याशी लढून बराचसा प्रांत शहाजी राजांनी काबीज केला होता. मात्र शहाजी राजांच्या ह्या वाढत्या त्यांच्या प्रभावाला आवार आवर घालण्यासाठी मुघल आणि आदिलशहा हे एकत्र आले. मुघल आणि आदिलशाह यांनी या निजामशाहीवरती हल्ला केला आणि दुर्दैवानं ह्याच्यासमोर शहाजी राजांचा आणि त्या निजामशाहीचा टिकाव लागू शकला नाही. त्यामुळे शहाजी महाराजांचा हा जो स्वराज्य स्थापनेचा जो प्रयत्न होता तो काही करून त्यांना तिथे आटोपता घ्यावा लागला. नंतर मुर्तुजा निजाम याचा ताबा मुघलांनी घेतला. शहाजी राजा आदिलशाहीमध्ये समाविष्ट झाले, आदिलशाहीचे एक सरदार बनले आणि कर्नाटकामध्ये बेंगलोर म्हणजे बंगळूर या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आली. आत्ता आपण जे बंगळूर शहर बघतो त्या बंगळूर शहराचा खऱ्या अर्थाने पाया ज्यांनी रचला ते शहाजीराजे होते. बंगळूर शहराची खऱ्या अर्थाने डागडुजी, त्याला नावारूपात आणणं, वेगवेगळ्या पेठा वसवणं, तिथं व्यापार, सर्व काही तिथे प्रोसेस, तिथे इम्प्रूव्हमेंट करणं, हे काम खऱ्या अर्थाने बंगळूर शहराचं कोणी केलं असेल तर ते शहाजीराजे. जसं आपण पुण्याचं म्हणतो, पुण्याचं आधीचं नाव पुनवडी होतं, पूर्ण बेचिराग झालं होतं, जिजाबाईंनी आणि बालशिवाजींनी पुणे वसवलं. तसं बंगळूर कुणी वसवलं असेल तर ते शहाजीराजांनी वसवलं.
बंगळुरूच्या जवळच होदेगिरी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये देखील शहाजी राजांचा एक वाडा होता आणि या होदेगिरी गावाच्या आसपास जो काही जंगली इलाका होता, काही घनदाट जंगल तिथे होतं. त्या जंगलामध्ये एकदा शहाजी राजे शिकारीसाठी गेले होते आणि शिकार करता करता त्यांचा घोड्याचा पाय एका ठिकाणी अडखळला आणि तिथे घोड्यावरनं लांब फेकले गेले. शहाजी राजांचं वय देखील झालं होतं. या आघातामध्ये, या अपघातामध्ये शहाजी राजांचा मृत्यू झाला आणि ज्या ठिकाणी शहाजी राजांचा अंत्यसंस्कार करण्यात आले त्या होदेगिरी या गावामध्ये शहाजी राजांची ही समाधी, शहाजी राजांचं हे स्मारक आपण तिथे जाऊन नक्कीच बघू शकता. बेंगलोरपासून जवळच आहे. तुम्ही काही कामासाठी, काही तुमच्या कुठल्या मित्राला भेटायला किंवा बेंगलोरमध्ये मोठं I T hub आहे, तिथे तुम्ही कधी गेलात तर वेळात वेळ काढून Hodigere या गावी जावा. तिथे शहाजी राजांच्या वाड्याचे अवशेष देखील अजून आहेत आणि त्यांच्या समाधी स्मारकाचं देखील तुम्ही नक्कीच दर्शन घेऊ शकता.